आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नायलॉन मांजाची विक्री करणारे इसम वाहन चोरी व दरोडा विरोधी पथक २ ने ताब्यात घेतले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी वरिष्ठांच्या आदेशाने वाहन चोरी व दरोडा विरोधी पथक २ गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Berad, सहाय्यक फौजदार राजेश लोखंडे, सहाय्यक फौजदार राजू पुणेकर, पोलीस अंमलदार सुनील महाडिक असे हडपसर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक फौजदार राजू पुणेकर व पोलीस अंमलदार सुनील महाडिक यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे इसम नामे दिनेश संतोष भोसले वय 24 वर्षे राहणार सर्वे नंबर 165 शिवसेना भवन माळवाडी हडपसर याच्या ताब्यात 2200 रुपये किमतीचा नायलॉन मांजा विक्रीकरिता जवळ बाळगला असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता इसम नामे सौरभ संतोष पाष्टे राहणार 579 घोरपडी पेठ खडकमाळ आळी लक्ष्मी नारायण बिल्डिंग मागे पुणे याच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले. सौरभ पाष्टे यास बोलवून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मांजा विक्री केल्याची कबुली दिल्याने दिनेश भोसले व सौरभ पाष्टे या दोन्ही आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 223 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 चे कलम 5 प्रमाणे फिर्याद दिली असून हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, युनिट 2 चे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहन चोरी पथक 2 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक छबू बेरड, सहाय्यक फौजदार राजू पुणेकर, सहाय्यक फौजदार राजेश लोखंडे, अंमलदार सुनील महाडिक, सुदेश सपकाळ यांनी केली आहे.